कहाँ पे हो?
बुलाओ.
हाँ, जरा 2 मिनट में आओ तो.
आओ आओ आओ.
ये वीडियो अपने चाली का बना रहे.
हाँ, वीडियो में कौन आया वो भी बताओ उनको.
ये कोई पत्रकार है,
हाँ, नाम बोलो.
नाम बोल के बोलो.
पता नहीं कौन है.
Deepak Kotekar, top 10 Maharashtra news channel. हे आलेले कुठून बाहेरून आणि आता आपल्याला शिकवणार. हा, म्हणजे हे येणार परप्रांतीय लोकांनी मराठी माणसाला शिकवणार. व्हिडिओ काढायला नाही. दो दिन में देखो तुम लोग का सब साफ करता होगी नहीं. शैलेंद्र कहाँ से आए, कौन से गाव के?
बिंद. बनारस.
बघा,
कि Bhai Thakur का नाम लेके, भाई ठाकुर का दम पे उसने ये काम किया और वो ओपनली सीना ठोक के सबको बोलता है, मतलब वो तो बहुत गंदी भाषा में बोलता है कि किसमें दम है वो आए, बोला मैं भाई ठाकुर का आदमी हूँ, किसी के अंदर हिम्मत है कि मेरे को हाथ लगाने। तो कितना खाएगा भाई ठाकुर? इतना तो खा चुका है, Vasai Virar की जमीन खा चुका है, और कितना उसका पेट है और कितना खाएगा?
सुनील घरत.
सुनील घरत बोलला भाई ठाकूर
हा हा, मी विरार कंपनीशी टच आहे. मी भाई ठाकूरचा माणूस आहे. इकडे जागा घेशील तर मला पैसे दे, रस्त्याने जाशील तर रस्त्याचे पैसे दे.
चाललंय तर काय वाटतं तुम्हाला, आज मराठी माणसाची दुर्दशा आहे?
हा, तेच बरोबर नाही वाटत. मराठी माणसाला न्याय मिळालाच पाहिजे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळी मी उपस्थित आहे बिलालपाड्यामध्ये. अलीकडेच Vasai Virar शहर महानगरपालिकेने 41 इमारतींवरती तोडक कारवाई केली. का तर 41 इमारती अनधिकृत होत्या. हे काय आहे, हे कोणाच्या आशीर्वादाने हे काम सुरू आहे? तर माझ्यासोबत हे गाववाले आहेत, त्यांची खरं तर ही जमीन आहे, घरत कुटुंबियांची जमीन आहे, परंतु कुठून बाहेरून येतात आणि आपल्या भूमिपुत्रांवरती हे बाहेरून आलेले परप्रांतीय कशा प्रकारे दादागिरी करतात. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्यासोबत आता तुषार घरत आहेत आणि त्यांचे वडील सुधीर घरत हे दुबे हत्याकांडमधील एकमेव साक्षीदार होते, ज्यांना I witness बनवलं गेलं होतं. त्यांच्यावरती कोणती परिस्थिती आली ते आपण पाहू शकतो. त्यांच्या वडिलांची देखील हत्या झालेली आहे. तर हे प्रकरण कुठे भाई ठाकूर यांच्याशी जोडलं जात आहे का? इकडचे जे कोणी भूमाफिया आहेत ते भाई ठाकूर यांचं नाव घेतात. तो बघा, तो व्हिडिओ काढतो तिथे. कोण रे तू? कोण तू? तुझी जागा आहे, तुझी जागा आहे. हा बघा, हा म्हणतो याची जागा आहे. आता हा कुठं, नाव काय तुझं? तुझं नाव काय? अरे तुझं नाव काय विचारतो मी? अरे मैं तेरे से पूछ रहा है ना, तू वीडियो निकाल रहा है ना? अरे भाई, पर वीडियो तू निकाल रहा है ना?
उनसे पूछिए, आप आपको जो लाए उनसे पूछिए ना.
वीडियो कौन निकाल रहा है? वीडियो कौन निकाल रहा है? तो वीडियो कौन निकाल रहा है?
जगह दिए तो नाम भी मालूम होगा उनको ना.
मैं निकाल रहा हूँ, तो आप नाम बताओ ना.
जैसे शैलेंद्र, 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 शैलेंद्र बिंद, बिंद,
अरे मैं पूछ रहा हूँ ना, अरे मैं पूछ रहा हूँ ना, पूरा नाम बताओ. शैलेंद्र कहाँ से आए, कौन से गाव के?
बनारस.
बघा, त्याचं उत्तर त्यांनीच दिलेलं आहे. बनारस मधून येतात, उत्तर प्रदेश मधून येतात आणि ह्या मराठी माणसांवरती लोक दादागिरी करतात. कारण काय तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आंधळे आणि लुळे हे जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत ते आहेत. जाणून घेऊया नेमकं सगळं प्रकरण काय आहे. तुषार भाऊ, ही जमीन तुमची आहे?
ही माझी जमीन आहे.
हो.
मी राकेश घरत ह्यांच्या फॅमिलीकडून खरेदी केलेली आहे.
हम्म
ह्याचा सातबारा उतारा माझ्या नावे आहे.
हम्म
इकडचे लँडलॉर्ड सुनील दामोदर घरत आणि कमलेश पांडे ह्यांचे हे सर्व हस्तक आहेत.
हम्म
सुनील घरतचं म्हणणं आहे, मी इकडचा डॉन आहे, इकडे रस्त्याचे पैसे मला द्यायचे, जागा तू खरेदी केली तरी मला गुंठ्यामागे 2 लाख अडीच.
हम्म हम्म भाई ठाकूरांचं नाव घेतलं जातं का?
हा, मी त्यांचा हस्तक आहे असं बोलला सुनील घरत.
कोण बोलला असं? सुनील घरत बोलला भाई ठाकूरचा हस्तक.
हा, मी विरार कंपनीशी टच आहे. मी भाई ठाकूरचा माणूस आहे. इकडे जागा घेशील तर मला पैसे दे, रस्त्याने जाशील तर रस्त्याचे पैसे दे, आणि मटेरियल टाकशील तरी माझ्याच माणसांनी मटेरियल टाकणार.
मग या विरोधात तुम्ही तक्रार नाही केली का?
तक्रार केलेली आहे.
कोणाला तक्रार केलेली?
पोलीस स्टेशन, महानगरपालिका सर्व ठिकाणी तक्रार केली, पण मला कोणीच ह्याचा न्याय देत नाही. आता माझ्या राजरोजमध्ये माझ्या अपरोक्ष इकडे माझ्या जागेवर जबरदस्तीने दादागिरीने काम चालू केलेलं आहे.
ऐका मराठी माणसांनो, ही बातमी ऐकून जागे व्हा, अन्यथा तुमच्या बरोबर देखील हेच होणार आहे. आई, तुझं नाव सांग.
कुसुम सुधीर घरत.
घरत. तू पण इकडचीच का?
हा, राहणारी इकडचीच, जन्म पण इकडचा, पण इकडचाच.
जन्म कुठचा? जन्म पण इकडचाच. पण ते लोक म्हणतात की जमीन तुमची नाही.
हा, नाही, ते म्हणतात तुमची जमीन नाही आहे असे बोलतात.
मग तुम्ही इकडनं, तुम्ही बाहेरून आलात, ते इथून इथलेच आहेत.
मी ते बाहेरून आलेत, मी इथलीच आहे.
नाही, पण बोलल्यावर ना असं वाटतं की ते इथले आहेत, तुम्ही बाहेरून आलात.
माझा असं त्यांना वाटते, पण मी इथलीच आहे.
हा.
माझा जन्म पण इकडचा आहे ना, मला इकडेच गावातच दिलेला आहे.
मग ही जमीन तुमची आहे.
हो.
मग हे जमिनीवरती हे अतिक्रमण कसं चालू आहे?
हे आता गेले 15 दिवस झालं चालूच आहे इकडे.
तुम्हाला धमकी वगैरे काय दिली जाते का?
हा, देतात ना, मारहाण पण करतात, येतात ना.
कोण मारहाण पण करतात?
हा हा, हो.
कोण मारहाण करतो?
हे आता इकडचे लोक बी करतात, घरातले बिरातले सर्व करतात.
करतात मारहाण.
हो.
तर महाराष्ट्रात राहून जर मराठी माणसांना त्यांच्या जागेसाठी भांडावं लागत असेल आणि बाहेरून आलेला माणूस चक्क म्हणतो की ही जागा माझी आहे, तर इकडच्या प्रशासनाने या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. ही जागा जर पाहिली तर जवळजवळ 36 गुंठ्या जागेचा हा वाद आहे आणि या जागेमध्ये कोणतरी यादव आहे. आता माझ्या जर वडिलांना हक्क सोड करायचा असेल तर माझ्या कोणत्या तरी नातेवाईकांसाठी तो हक्क सोड करेल ना. बाहेरून आलेल्या माणसांसाठी जेव्हा आपले नातेवाईक हक्क सोड करतात याचा अर्थ नेमकं काय काढावा? त्यांना सह्या करता येत नव्हत्या, ते अज्ञान होते, त्याचा कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा वापर केला गेलेला आहे का? या सगळ्या प्रकरणात आता ॲडव्होकेट नेहा दुबे यांनी हे सगळं प्रकरण हाताळलेलं आहे, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. जो कुछ भी अभी वहां पे आपको मैंने दिखाया किस तरीके से वहां पे गुंडागर्दी की जाती है, आपने तो भाई ठाकुर का नाम लिया, उधर तो मैं जाकर मुझे तो दृश्य दिखने मिला.
जो आपने बोला कि भाई ठाकुर का नाम वापरते हैं, उसमें मैं आपको करेक्शन करूंगी, क्योंकि वो लोग वापरते नहीं हैं। अगर आपको जानकारी नहीं होगी तो मैं जानकारी आपको देती हूँ कि जो वहां पे जो वहां के जो भूमाफिया है सुनील दामोदर घरत, ये वहां पर पिछले 25 साल से आप पूरे बिलालपाड़ा को आप छान लीजिए, पूरे उस वहां के जगह की पूरी आप देख पूरी तरह से आप उसको फाइंड आउट कर लीजिए। सुनील दामोदर घरत वहां पे दहशत का माहौल निर्माण करके रखा है और उसने वहां पर Bhai Thakur के दम पे, जी, Bhai Thakur का नाम लेके Bhai Thakur का दम पे उसने ये काम किया और वो ओपनली सीना ठोक के सबको बोलता है, मतलब वो तो बहुत गंदी भाषा में बोलता है कि किसमें दम है वो आए, बोला मैं Bhai Thakur का आदमी हूँ, किसी के अंदर हिम्मत है क्या मेरे को हाथ लगाने के लिए?
अभी भी वो नजारा हमने देखा वहां पे।
और आपको मालूम है और पूरे महाराष्ट्र को, पूरे इंडिया को मालूम है कि Bhai Thakur का नाम क्या है और Bhai Thakur का नाम दहशत के लिए इस्तेमाल किया जाता है। और सुनील दामोदर घरत जो है वो यही काम कर रहा है। ये आपने देखा कि 7-12 जो है इनका है, तुषार घरत का है।
घरत के नाम
आपको ये भी बता दूं, तुषार घरत के पिताजी सुधीर घरत, इनका 96 में मर्डर हुआ है और इनका भी मर्डर किसने किया है तो यही Bhai Thakur के लोगों ने किया है।
ये वही सुधीर घरत है जो आपके पिताजी के मर्डर केस में आई विटनेस थे।
बिल्कुल, ये वही सुधीर घरत है जो मेरे पिताजी के मर्डर केस में विटनेस थे और उनका उनके ऊपर जानलेवा हमला कई बार हुआ। सुधीर घरत के ऊपर जानलेवा हमला होने के बावजूद उन्होंने अनेकों बार पुलिस से शिकायत रिक्वेस्ट किया कि उनको पुलिस प्रोटेक्शन दिया जाए, उनकी जान की रक्षा किया जाए, लेकिन लास्ट में ऐसा ही हो गया कि 96 में उनके सुधीर घरत जी का मर्डर हो गया। आज सेम घटना हम लोग देख रहे हैं तुषार घरत के साथ घट रही है। सुधीर घरत लैंडलॉर्ड थे, उनके साथ भी ये होता था। आज तुषार घरत जो लड़का, छोटा बच्चा, जब उनके पिताजी का मर्डर हुआ तो वो बहुत छोटा सा लड़का था, आज वो लड़का चुपचाप नीचे मुंडी करके अपना काम व्यवसाय कर रहा है, छोटा सा कॉन्ट्रैक्टर है, छोटा मोटा काम करता है, लेकिन आज भी यही Bhai Thakur के लोग जो है उसको परेशान कर रहे हैं। तो कितना खाएगा Bhai Thakur? इतना तो खा चुका है, Vasai Virar की जमीन खा चुका है, और कितना उसका पेट है और कितना खाएगा? अभी भी पेट नहीं भरा है क्या? 70-75 साल का हो गया है और खाएगा? ये सुधीर घरत Bhai Thakur का नाम ले लेके कर रहा है। तो मेरे को ऐसा लगता है कि सुधीर घरत को तो खा गए Bhai Thakur और उनके गुंडों ने, अब बचा है ये तुषार घरत, तो उसको क्या सुनील घरत और बाकी लोग खा जाएंगे?
घेऊ. आपल्यासोबत अजून काही लोक आहेत. तुम्ही कोण?
दर्शना तुषार घरत.
तुम्ही राहायला कुठे?
बिलालपाडा.
बिलालपाड्यातच.
हा.
मग हे सगळं चाललंय तर काय वाटतं तुम्हाला, आज मराठी माणसाची दुर्दशा आहे?
हा, तेच बरोबर नाही वाटत. मराठी माणसाला न्याय मिळालाच पाहिजे.
मग या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही आमदार खासदार यांच्याकडे कधी गेला नाहीत का?
नाही कधी गेलो.
कधी नाही गेला?
नाही.
वाटलं नाही तुम्हाला जावशी?
वाटलं, पण आता ती मोठी लोक, आपण छोटी लोक.
पण जायला पण गेल्याशिवाय नाही कसं मिळणार तुम्हाला?
आपल्या हा, तेच बरोबर आहे. आता जायलाच लागेल.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी आहे, इकडचा जो सुनील घरत आहे त्याला समोर बसवावं आणि त्यांनी जे गुंड तयार केलेले आहेत ते त्वरित माझ्या जागेतून हटून जावे.
मारलंय असं सांगितलंय.
आता काल इकडे झाला, आता समोर तुम्हाला तो पोल दिसतोय.
हो.
तो जो पोल आहे तो 5 फूट आतमध्ये होता.
हा. हा.
तर काल तुषार भाऊनी मला फोन केला, आपल्या जागेवरती कोणीतरी दगड टाकलेत, माती टाकलेत आणि इकडे काम चालू आहे आणि परस्पर तो जो पोल आहे तो लाकडी पोल तो आपल्या जागेमध्ये 5 फूट आतमध्ये आला. तर मी जागेवरती आलो, तिकडे कांतू सावंत नावाचा माणूस होता, सुनी गरद यांचा.
त्यांनी आता तुमच्यावरती गुन्हा दाखल करायला लावला.
त्याची तयारी चालू आहे. त्याला मी काही केलं नाही, त्याला मी काही नाही, तो माझ्या अंगावर आला, मी फक्त त्याला ढकलला.
त्याला तुम्ही मारलेत, वार केलेत त्याच्यावर. नाही, पण त्यांनी आता पोलिसांना सांगितलं तुम्ही वार केलेत.
मी सांगतो ना काय झालं साहेब, मी फक्त एक त्याच्या मारला आहे, हा इथे खरं सांगणार, माझ्या अंगावर आला तो म्हणून त्याला मारलाय मी. त्याने स्वतःच्या हातावर ब्लेडने असे वार केले आणि तो पोलीस स्टेशन जाऊन बसलाय.
ठिकाणी हे अनधिकृत बांधकाम सुरू आहे. तो म्हणतो की मी जागा विकत घेतलेली आहे. जागा विकत घेतली की नाही हा विषय संशोधनाचा जरी असला तरी Vasai Virar शहर महानगरपालिका या अनधिकृत बांधकाम होऊन कसं देते? एकीकडे तुम्ही गरिबांच्या घरावरती बुलडोजर चालवता आणि दुसरीकडे या अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम बांधायला परवानगी देता. एक प्रकारची परवानगीच आहे. तर माझं जे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना विनंती आहे की थोडासा वेळ काढा आणि Vasai Virar शहराकडे बघा. अक्षरशः या अशा भूमाफियांनी वसई विरारला भकास केलेला आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही तुमची बनते. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर बाहेरून आलेला माणूस म्हणतो की जागा मी खरेदी केलेली आहे, 7/12 माझ्या नावावरती आहे. या सगळ्या गोष्टींचा नेमका अर्थ काय काढावा, आपल्याला या सर्व विषय काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news channel नेहमीच भूमिपुत्रांच्या सोबत असणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.